श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ विशेष म्हणजे विशेष म्हणजे विशेष आहे. तो कसा ते सांगते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळे लक्ष्मीपूजा करतात, पण तुम्हाला माहीत आहे का, खरी लक्ष्मी ही शिराईच्या खाली लपलेली असते. आणि लक्ष्मीपूजनातील शिराईची पूजा तर आपण सर्वजण करणारच आहोत, म्हणजे त्या झाडूची पूजा आपण सर्वजण करणार आहोत. पण त्या झाडूखाली, त्या शिराईखाली आपल्याला चार वस्तू ठेवायच्या आहेत. त्या वस्तू कुठल्या आणि त्या वस्तू कशा प्रकारे ठेवायच्या आणि नंतर त्या वस्तूंचं काय करायचं या संदर्भातील माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. तर बघा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिरई, झाडू, फड किंवा केरसुनी किंवा केरसोडी असं देखील म्हणतात, हिचा सर्वात मोठा मान असतो. धनतेरसला आपण ही शिरई खरेदी करून आणतो आणि तिची पूजा देखील आपण धनतेरसला देखील करतो, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील आपल्याला पूजा करायची आहे. यावर्षी एकवीस ऑक्टोबरला सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन आहे. त्या दिवशी शिरई म्हणजेच झाडू हिची पूजा करणं खूप शुभ असतं. शिरई थेट जमिनीवर कधीही ठेवायची नसते आणि जेव्हा आपण ती शिरई एखाद्या पाटावर, चौरंगावर ठेवतो तेव्हा त्याखाली आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे हळद कुंकू मिश्रित केलेल्या मिश्रणानेच आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षता लावून विधिवत तिची पूजा करायची आहे. पण पूजा करताना शिराईखाली चार वस्तू ठेवायच्या आहेत. त्या वस्तू कुठल्या ते सांगते. एक रुपयाचं नाणं घ्यायचं, दोन कापूर घ्यायचे, दोन लवंगा घ्यायच्या आणि चार काळे मिरे घ्यायचे. या वस्तू आपल्याला रात्रभर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिरईखाली ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा किंवा पाडव्याच्या दिवशी आपल्याला त्या काढायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं आपल्याला तिजोरीत ठेवायचं आहे आणि किंवा तुम्ही घरात देखील, देवघरात देखील हे नाणं ठेवू शकता जर तुमच्याकडे तिजोरी नसेल तर. कापूर आणि लवंग घरात जाळायचं आहे. ते आपल्याला दुसऱ्या दिवशी पाडव्याच्या दिवशी कापूर आणि लवंग हे एकत्रित जाळायचं आहे. त्यानंतर जे काळे मिरे आपण जे चार घेतलेले आहेत ते पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चार दिशांना आपल्याला फेकायचे आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही बाल्कनी किंवा घराच्या आत चार दिशांना फेकू शकता. त्यानंतर काळे मिरे फेकताना मनात विचार ठेवायचा की माझ्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता निघून जात आहे, मा माता लक्ष्मीचा स्थायी वास होत आहे, अलक्ष्मीचं निस्सारण होत आहे आणि ही सेवा माता लक्ष्मीची स्थायी कृपा, समाधान, सुखशांती, समृद्धी, वैभव आणि संपन्नता यासाठी आपण करणार आहोत. आणि ही अत्यंत श्रद्धेने आणि आपल्या चांगल्या भावनेने आपल्याला ही पूजा करायची आहे. कुठलीही सेवा करण्यासाठी आपल्याला आपल्या घरात मासिक धर्म आलेला नसावा, सूतक नसावं किंवा जे म्हणतो विटाळ नसावा, त्यावेळेला आपल्याला ही सेवा करता येणार आहे. मासिक धर्म सूतक असल्यास ही सेवा मात्र करायची नाही. सेवा करण्यास ही अपात्र स्थिती आहे. लक्ष्मीपूजनाचा हेतू लक्ष्मीप्राप्ती, समाधान, शांती आणि दरिद्रतेचा नाश, त्याचबरोबर समाधान लक्ष्मी जे काही आहे त्याबद्दल आपल्याला नक्कीच सर्वांना समाधान मिळणं खूप गरजेचं आहे. त्याबद्दल आपण कृतज्ञता मा बाळगायची आहे. श्रद्धेने, पूर्ण भावनेने आपल्याला ही छोटीशी आणि प्रभावी अशी सेवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायची आहे. तर या दिवाळीत नक्की विसरू नका, शिराईचं पूजन म्हणजेच लक्ष्मीचं स्वागत आहे. त्यामुळे झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.